आपण बघतोय राज्यामध्ये आता वीज ग्राहकांना महावितरणनं एक प्रकारे शॉक दिलेला आहे. ज्यांनी वीज बिल भरलं नाही त्यांचे कनेक्शन कापण्याचा इशारा महावितरणनं दिलाय. बघूया त्यासंबंधीच्याच बातम्या. महावितरणने काल वीज बिलाबाबत घोषणा केल्यावर आज राज्यभरात महाविकास आघाडी सरकार विरोधात रोष व्यक्त केला जातो. यावर ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी माध्यमांना उत्तर न देताच भाष्य करणं टाळलेलं आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी कोणत्याही प्रश्नाला उत्तर देण्याचं टाळलं, कॅमेऱ्यासमोरून ते निघून गेले आणि हीच दृश्य आता कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहेत. आपण बघतोय लॉकडाऊनच्या काळामध्ये नागरिकांना अव्वाच्या सव्वा बिलं आली होती, यावर मार्ग काढला जाईल अशी आश्वासनं महाविकास आघाडी सरकारनं दिली होती, ऊर्जा मंत्र्यांनी दिली होती. मात्र आता हुकुमशाही सुरू केली की काय असा प्रश्न विरोधकांकडून विचारला जातोय. सर्वसामान्य नागरिक सुद्धा विचारतायत, कारण अव्वाच्या सव्वा बिलं भरली नाहीत तर लोकांची वीज कनेक्शन तोडली जातील असा इशारा देण्यात आलेला आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत. सुधीर भाऊ, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की वीज बिलं अव्वाच्या सव्वा आलेली आहेत, फक्त महावितरणला माहीत नाहीये आणि महावितरण ते कबूल करायला तयार नाही आणि सरकार कबूल करायला तयार नाही. काय म्हणाल या सगळ्या सरकारच्या निर्णयावर?
मला असं वाटतं की एक मे एकोणीसशे साठ नंतर हे पहिलं सरकार आहे की ज्याचा आधार तर बेमानी आहेच, पण हे सरकार जशी एखादी गोष्ट वॉटर प्रूफ असते, फायर प्रूफ असते, हे सरकार शरम प्रूफ आहे.
हम्म हम्म
या सरकारला इतर विषयासाठी खर्च करण्यासाठी पैसे आहे, पण जे गोरगरीब जनता आहे, साधारणतः या जगामध्ये महाविद्युत वितरण ही बघितलं तर सेकंड नंबरची कंपनी आहे जगामध्ये.
हम्म
या कंपनीचे साधारणतः जे विद्युत ग्राहक आहे ते एक कोटी सत्त्याण्णव लाख अठ्याहत्तर हजार चारशे अठ्याहत्तर हे घरगुती विद्युत ग्राहक आहे.
हम्म हम्म हम्म
या घरगुती विद्युत ग्राहकाच्या माध्यमातून साधारणतः अठरा पॉईंट बासष्ट टक्के एवढीच फक्त वीज वापरल्या जाते.
हम्म
आणि या विद्युत ग्राहकामध्ये सुद्धा हातावर पोट घेऊन जगणारे, या देशाच्या विकासामध्ये प्रगतीमध्ये चोवीस तासापैकी बारा तास अठरा तास आपल्या आयुष्याचे या राज्याच्या प्रगतीसाठी काम करणारे हे कष्टकरी आहे.
हम्म हम्म
साधारणतः या एक कोटी सत्त्याण्णव लाख अठ्याहत्तर हजार चारशे अठ्याहत्तर ग्राहकांमध्ये एक कोटी अडतीस लाख एक्केचाळीस हजार नऊशे साठ हे गरीब किंवा गरीबातल्या प्रवर्गामध्ये येतात. यापैकी साठ लक्ष चौसष्ट हजार एकशे सत्तावन्न हे सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस मध्ये आपण अतिशय गरीब या व्याख्येमध्ये त्यांना घेतो.
हम्म हम्म हम्म
आणि शहरामध्ये जे अर्बन पॉप्युलेशन आहे त्यामध्ये साधारणतः सत्याहत्तर लक्ष सत्याहत्तर हजार आठशे सहा असे हे एक कोटी अडतीस लक्ष एक्केचाळीस हजार नऊशे साठ गरीब आहेत.
हम्म
सरकारने लॉकडाऊन केलं. लॉकडाऊन मध्ये सरकारचे मंत्री, सरकारचे मुख्यमंत्री हे जनतेला आवाहन करायचे, घरी बसा, कामावर जाऊ नका, कोरोनाचं संकट आहे.
हम्म
आणि मायबाप सरकार आहे, जनता सुद्धा घरी बसली. साधारणतः आजकाल सूर्यदेव सुद्धा ओव्हर टाइम करतो. पहिल्यांदा मार्च, एप्रिल, मे आणि जून पासून कडक उष्णता कमी व्हायची, कडक ऊन कमी व्हायचं.
हम्म
पण सूर्य देवही ओव्हर टाइम करतो, जून जुलै पंखे लावावे लागतात, घरीच बसले होते, वीज बिल वाढलं. पण हे सरकार असं नाकारत आहे की ज्या सरकारनी सांगितलं की आम्ही उत्तम वीज देऊ, म्हणजे खरं तर तुम्ही महा विद्युत वितरण कंपनीच्या वेबसाईटवर गेलेत तर त्यांनी काय विजन सांगितलं आहे? त्यांनी विजन सांगितलं, त्यांच्या वेबसाईटवर जा, कदाचित ते वाचत नाही, ही अडचण आहे. ते म्हणाले to be the best power distribution utility of India by delivering reliable and quality service at competitive price to the consumers.
हम्म
आता कॉम्पिटेटिव्ह प्राइस मध्ये माननीय नितीन राऊतजींच्या नेतृत्वातल्या वीज विद्युत वितरण कंपनीनी ग्राहकांना सेवा द्यायची, हे त्यांचं विजन आहे, पण त्या विजनच्या विरुद्ध वागतात.
हम्म
एक एप्रिल दोन हजार वीस ला म्हणजे लॉकडाऊन सुरू झाल्यावर तेवीस मार्चला राज्य सरकारने लॉकडाऊन घोषित केलं, चोवीस मार्चला माननीय पंतप्रधानांनी लॉकडाऊन घोषित केलं.
हम्म
पण यांच्या दृष्टीने लॉकडाऊन मध्ये गरीब लोकांचं जीवन असह्य होईल हे यांना वाटतच नाही.
हम्म बरोबर.
यांनी एक एप्रिल दोन हजार वीस ला शंभर म्हणजे शून्य ते शंभर युनिटच्या विजेचा दर चाळीस पैशांनी वाढवला.
हम्म हम्म
म्हणजे एकीकडे गरीब लोक कामावर जाऊ शकत नाही, एखादी कपडे धुणारी माझी बहीण असेल, एखाद्याच्या घरी जाऊन कपडे धुवून दोन चार पाच हजार रुपये आपल्या परिवाराच्या उपजीविकेसाठी ती कमवते.
हम्म बरोबर.
आमच्या घरच्या बायका जाऊन काही कपडे धुवायला जात नाही मंत्र्याच्या, किंवा आमच्या घरच्या बायका जातात का कपडे धुवायला? मग या गरीब महिलांना चार पाच हजार रुपये महिन्याला मिळतात आणि त्यांना तुम्ही सांगितलं लॉकडाऊन मध्ये घरी बसा. आता विजेचं बिल हे त्यांना पन्नास हजार, चाळीस हजार, तीस हजार सहा महिन्याचे आले.
हम्म.
दुसरीकडे तुम्ही तुमच्या शपथनाम्यामध्ये लिहिता, म्हणजे एकीकडे एक एप्रिल दोन हजार वीस ला चाळीस पैसे युनिट वाढवलं, दुसरीकडे तुम्ही सांगता की quality service at competitive price.
हम्म, हम्म.
काय कॉम्पिटेटिव्ह प्राइस आहे? महावितरण शून्य ते शंभर युनिट, मान्य नितीन राऊतजींचा ऊर्जा विभाग, शून्य ते शंभर युनिट पाच रुपये अठ्ठेचाळीस पैसे महावितरणची वीज आहे.
हम्म. हम्म.
बेस्ट कंपनीची तीन रुपये चोवीस पैसे आहे आणि टाटाची एक रुपये नव्याण्णव पैसे आहे.
हम्म.
मग तुम्ही कुठं competitive price to the consumer and contribute to the sustainable development of our state?
हम्म.
म्हणजे खोटा शब्द सुद्धा आत्महत्या करेल की यांनी लोकांना किती फसवायचं. दुसरीकडे शिवसेनेनी वचननामा काढला, वचननामा आहे, स्वर्गीय श्रद्धेय बाळासाहेबांचा फोटो आहे.
हम्म.
हा वचननामा जर तुम्ही वाचला तर या वचननाम्यात त्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की तीनशे युनिट पर्यंत वीज दर तीस टक्क्यांनी कमी करू.
हम्म. हम्म.
कशाचा वचननामा आहे हो? आज जनता संकटात आहे ना.
अगदी सुधीर भाऊ, सगळीच सुधीर भाऊ सगळीच आश्वासनं फोल ठरताना दिसत आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही सांगितलं लॉकडाऊनच्या काळामध्ये लोक घरात बसले, वीज बिलं मोठ्या प्रमाणावर वाढली. मात्र दुसरीकडे एका खोलीचं घर आहे, एक दिवा लागला, लॉकडाऊनमध्ये किती तो दिवा लावून ठेवला तरी सव्वा लाख वीज बिल येत नाही. न्यूज एटीन लोकमतनं वारंवार लोकांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, वृत्तमालिका चालवल्या, मात्र सरकारवर त्याचा फरक पडताना दिसत नाही. एका खोलीला एका दिव्याचं जर सव्वा लाख रुपये बिल येत असेल, राज्यभरात अशी अनेक उदाहरणं आहेत, हे तरी किमान ऐकून घ्यायला पाहिजे. त्याचं रिअल रिडिंग काय आहे, मीटर रिडिंग काय, हे बघितलं गेलं नाही. यावर लोक वैतागलेले आहेत आता.
यांनी तोंडावर मास्क लावला, पण तो सुद्धा मास्क आहे, तोंडावरचा मास्क अधामधात निघतो, कानावरचा मास्क निघतच नाही ना.
हम्म हम्म
म्हणजे हे सांगतात पैसे नाही. आणि दुसरीकडे तुम्ही उद्योगांना पंचवीस जून दोन हजार वीस ला उद्योगांसाठी तुम्ही ड्युटी माफ केली का? कारण जे श्रमिक आहे ते तुम्हाला काहीही भेटू शकत नाही. उद्योगपतींना ड्युटी माफ केली. तुम्ही सांगता ते खरं आहे की जे गरीब ग्राहक आहेत, एक एक रूमचं घर आहे, हे बिल वाढवून त्यांची प्रतिष्ठा वाढवायला निघाले की नाही.
हम्म
तो काय सव्वा लाखाचं बिल, पन्नास हजाराचं बिल, ऐंशी हजाराचं बिल, अंधेर नगरी चौपट राजा, टकासेर भाजी टकासेर खाजा, अजब सरकार की गजब कहाणी.
हम्म हम्म
मला तर वाटतं की ही पहिलं सरकार आहे ज्याला जनता निश्चितपणे तुम्ही मला सांगा हो, याचे निर्णय पहा, गरिबांसाठी निर्णय नाही.
हम्म
म्हणजे यांचं वीज बिल दिलं नाही तर हे सांगतात की आम्ही कनेक्शन तोडू. तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे दिले नाही, तुमचं काय तोडायचं? तुम्ही छोटे मोठे कंत्राटी कामगार म्हणून या राज्याच्या सेवेसाठी साधारणतः लाखो कंत्राटी कामगार आहे, त्यांचे रोजंदारीची मजुरी दिली नाही, यांचं काय तोडायचं?
हम्म
तुमच्या वन विभागातल्या रानडुकरांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन धिंगाणा घातला, पहिल्यांदा वीस दिवसात मिळायची, तुम्ही त्यांचे पैसे दिले नाही, शेतकऱ्यांनी तुमचं काय तोडायचं? तुम्ही या राज्यामध्ये असे अनेक छोटे मोठे पन्नास हजार लाख रुपयाचं काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना पैसे दिले नाही, मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे दिले, मग तुमचं काय तोडायचं?
हम्म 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 हम्म
म्हणजे तुमच्या विजेचं कनेक्शन, याचं विजेचं बिल या संकटात ते भरू शकले नाही, तुम्ही चुकीची बिल देताय.
हम्म
म्हणजे तुम्ही एका खोलीमध्ये एक दिवा एक पंखा असेल तर तुमचे अधि मात्र विजेचे बिल देऊन दिवे लावायचं काम करताय, आणि मग तुम्ही मात्र जनतेच्या हितासाठी घोषणा केल्या आणि दुर्दैवाने पॉलिटिकल अल्झायमर झाल्यासारख्या त्या घोषणा विसरून गेले.
हम्म
म्हणजे तुम्ही दहा जुलै दोन हजार वीस ला जी आर काढता की ज्यामध्ये माननीय न्यायाधीश महोदयांना पन्नास हजार रुपयाचा दरवर्षी चष्मा देऊ, दिलाच पाहिजे, पण हा जी आर पुढच्या वर्षी काढता आला असता. तुम्ही आमदारांना तीस लक्ष रुपयाची गाडी घेण्यासाठी व्याज कर्ज देऊ, दिलं पाहिजे, पण पुढच्या वर्षी देता आलं असतं.
बरोबर.
तुमच्या मंत्र्यांच्या जवळ असणाऱ्या गाड्या बदलून, आता लॉकडाऊन मध्ये कुठं गाड्या फिरणार होत्या, बाहेर फिरायचं नाही ठरल्यावर तुम्ही लॉकडाऊन मध्ये जी आर काढला, नवीन गाड्या घ्या. तुम्ही ऑफिसमध्ये बसत नव्हते, पण त्या ऑफिससाठी मात्र तुम्ही सांगितलं की नवीन ऑफिस पाहिजे, एक एक वर्ष ऑफिस चमकवत आहे, पुढच्या वर्षी चमकवता आलं असतं. तुम्हाला आमदारांना खुश करायचं म्हणून पंचवीस पंधरा मध्ये बाराशे पन्नास कोटी, आत्ताच्या बजेटमध्ये पाचशे तीन कोटी, नगर विकासमध्ये आपण जीएसटीचा हिस्सा देतोच, पण तुम्ही म्हणाल त्याला पैसे देता यावे म्हणून आठशे तेहतीस कोटी.
हम्म हम्म
तुम्हाला याही संकटात समृद्धी महामार्गाला जोडणारा सहा हजार पाचशे कोटीचा नांदेड महामार्ग पाहिजे, प्रीमियम मध्ये सूट पाहिजे, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बिल्डरांना मुद्रांक शुल्क माफ. याही संकटात बदल्या केल्या, आवडीचे अधिकारी आणले आणि जे चांगले अधिकारी होते ते बदलले, त्याच्यासाठी.
सुधीर भाऊ, म्हणजे कुठेतरी इतर गोष्टींवरचा खर्च टाळून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देता आला असता आणि ते सरकारकडून होताना दिसलं नाही या सगळ्या आताच्या कालावधीमध्ये. ही चर्चा अशी सुरू ठेवूया. एक छोटासा ब्रेक घेऊन सुधीर भाऊ पुन्हा परत येतोय. आपण बघतोय भाजपचे ज्येष्ठ नेते Sudhir Mungantiwar आपल्या सोबत आहेत. सरकारनं जो तुगलकी निर्णय काढलेला आहे, वीज बिल भरा अन्यथा ही वसुली मोहीम सुरू केले, कनेक्शन तोडलं जाईल, मात्र यावर आता राज्यभरातून संताप व्यक्त होतो. एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat.
ब्रेकनंतर भंडारा जळीत प्रकरणासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते, कारण भंडारा जळीत प्रकरणाचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळासमोर हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांना सुद्धा हा अहवाल देण्यात आलेला आहे आणि या अहवालामध्ये दोन डॉक्टर आणि नर्स यांच्यावर ठपका ठेवल्याची सूत्रांकडून माहिती मिळते आहे. विभागीय आयुक्त यांच्या संमतीनं हा रिपोर्ट दिल्याची सुद्धा माहिती आहे. आपण बघतोय भंडाऱ्यातल्या अग्निकांडामध्ये दहा बालकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, काय सांगाल, अहवाल सादर करण्यात आलाय?
संदीप, भंडारामध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्यामध्ये जे बालकांची जळीत प्रकरण झालं होतं, या प्रकरणी राज्य सरकारनं विभागीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली एक कमिटी नेमली होती. या कमिटीने आपला अहवाल जो आहे तो राज्य सरकारला दिलेला आहे आणि आज हा अहवाल जो आहे तो <clears throat> मंत्रालय कॅबिनेट बैठकीमध्ये सादर करण्यात आला आणि या अहवालामध्ये सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोन नर्स आणि दोन डॉक्टरांवर या संदर्भात ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांना बडतर्फ केलं जाईल का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
हम्म
कारण सर्वात मोठा मुद्दा जो होता की ही आग शॉर्ट सर्किटने लागली का, याला ठेकेदार जबाबदार आहे का, या संदर्भातली देखील माहिती जी आहे त्याची देखील तपासणी करण्यात आली होती. मुंबई फायर ब्रिगेडचे जे प्रमुख होते माजी, त्यांच्याकडनं देखील त्यांची कमिटी नेमण्यात आली होती. या दोघांनी देखील आपला अहवाल जो आहे तो सादर केलेला आहे आणि आता या संदर्भातली कारवाई होते. डॉक्टरांना बडतर्फ केलं जातं का, नर्सला बडतर्फ केलं जातं का, आणखी कोणाला या संदर्भात दोषी धरलं जातं याचा याचा निर्णय जो आहे तो आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर लवकरच कळेल.
हम्म हम्म अगदी प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल. आणि आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते Sudhir Mungantiwar आहेत. सुधीर भाऊ, आपण बघितला अहवाल सादर करण्यात आलेला आहे. निष्पाप दहा बालकांचा या सगळ्यामध्ये जीव गेलेला आहे. दुर्दैवी घटना आहे या सगळी. दोन डॉक्टर आणि नर्सला दोषी ठरवण्यात आलेला आहे. गलेलट्ट पगार घ्यायचा आणि कामाकडे दुर्लक्ष करायचा अशी एक परंपरा झाली आहे. सरकारला त्यानंतर जाग आली, फायर ऑडिट करायला सुरुवात केली हॉस्पिटलचे सगळ्या. कसं बघता या सगळ्याकडे, काय कारवाईची मागणी करते भाजप?
नाही, एकतर ही महाराष्ट्राच्या सर्वांसाठी लाजीरवाणी घटना आहे.
हम्म
म्हणजे वैद्यकीय सेवा देणाऱ्यांसाठी आहे, सरकारी प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि ही राजकीय नेते म्हणून माझ्यासाठी आणि सर्वच राजकीय नेत्यांसाठी आहे. निष्पाप बालक देवानी जन्माला घातलीत आणि आमच्या चुकीनी, आमच्या दोषानी ही खरंच अपराध आहे. यामध्ये डॉक्टरांना काय शिक्षा देईल, कारण तो अहवाल काही मी वाचला नाही आणि तो अहवाल प्रथम दर्शनी आहे आणि पुन्हा त्याचा अंतिम अहवाल दिला जाणार आहे का?
हम्म
पण यामध्ये निश्चित आता कायदे केले पाहिजे आणि जे कायदे अस्तित्वात आहे, आता नस्ती निपटारा कायदा आम्ही केला, एकही नसती त्या मर्यादेमध्ये त्याचा निपटाराच होत नाही.
हम्म
म्हणजे मी तर ऐकलं की याचा एक प्रस्ताव अग्निशमन
हम्म
इक्विपमेंटसाठी हा जून जुलैमध्ये सचिव जे आहे त्यांच्याकडे गेला होता. पण सचिवही व्यस्त आहे, खूप व्यस्त आहे. त्यांची व्यस्तता पाहिली तर क्यू करावी एवढी व्यस्तता आहे की ते काहीच कामं करत नाही, ते फक्त फाईलकडे बघत राहतात असं मला एका अधिकाऱ्याने सांगितलं की ते फाईल काढतच नाही. आरोग्यासारखी एक महत्वाची सेवा, स्वतः मंत्री महोदयांना मी अनेकदा या दूरध्वनीवरून बोलतो, मंत्री महोदय सुद्धा खंत व्यक्त करतात की मी या क्षेत्रात खूप काम करण्याची इच्छा आहे आणि मलाही वाटतं ते जरी माझ्या पक्षाचे नसलेत तरी त्यांना काम करण्याची उर्मी आहे, इच्छा आहे, पण जर कोणीच सहकार्य केलं नाही तर ते काय करू शकणार आहे. आता या केसमध्ये हेही बघितलं पाहिजे की डॉक्टर्स असतील, तिथं असणारे सिव्हिल सर्जन असतील, यांची चौकशी करताना या नस्तीचा जो प्रवास आहे आणि यामध्ये कोणी शुक्राचार्य होता का, हा जर प्रशासनामधला फाईलचा शुक्राचार्य कोणी असेल तर यालाही शिक्षा झाली पाहिजे. आणि अन्यथा तुम्ही अशा घटनेनंतर छोट्या मोठ्या ज्यांना काहीही निर्णय घेण्याचे अधिकार नाही यांना दोषी करून त्रास दिला आणि मोठे मात्र तसेच सरळ सोट राहील, तर पहिल्यांदा आपल्या देशामध्ये म्हण होती की गुन्हेगारांचं राजकीयकरण होत आहे, राजकारणाचं गुन्हेगारीकरण होत आहे. पण धीरे धीरे अशा घटना पाहिल्यावर व्यक्तिगत मला वाटतं की आता गुन्हेगारीचं प्रशासीकरण तर होत नाही आहे. प्रशासन हे अशा पद्धतीच्या कोणी त्यांना काहीच होत नाही, काही केसेस नाही, त्याच्यावरचा रिपोर्ट नाही. कायदा करावा, श्वेतपत्रिका काढावी आणि टाइम बाउंड की या संदर्भातली उद्या जर, कारण शेवटी टर्मिनेट तर एकदम करता येत नाही, तुम्ही सस्पेंड करता, तीन महिन्यांनी घटना थंड झाली की विषय संपला, मग तुम्ही कधी त्यांना कामावर घेता याची माहिती नाही. मला असं वाटतं की जसं एखादी जागा खरेदी विक्री करताना त्या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात द्यावी लागते की ही जागा यांची आहे, ही आता विकायला काढली, तसं आता सरकारनी एवढ्या गंभीर घटनेमध्ये जे निलंबित होतात त्यांना कामावर घ्यायचं असेल ना, जाहिरात दिली पाहिजे आम्ही कामावर घेतो, म्हणजे सरकारचा बुरखा हटेल, हिंमत करणार नाही.
अगदी. अगदी
अशा घटना होतात, नंतर विसरून जातात. तुम्ही चॅनलवर दाखवता आम्ही मुलाखत देतो आणि नंतर आपल्यालाच माहित राहत नाही की एक महिन्यानी कधी कामावर आले आणि आमच्या डोक्यावर पुन्हा बसले.
बरोबर. अगदी म्हणजे सुधीर भाऊ, एक एकंदरीत एकंदरीत असाच असाच एक प्रघात आहे की कामावरून निलंबित करायचं, एक दोन महिना गेले की सगळं विसरून जातात, गलेलठ्ठ पगार घ्यायचा, कामचुकारपणा करायचा, कामाकडं दुर्लक्ष करायचं. मराठीतली एक म्हण आहे, एरे माझ्या मागल्या तसे. आपण पुन्हा वळूयात या सगळ्या वीज बिलासंदर्भात महावितरणनं ज्या पद्धतीनं ही वसुली सुरू केलेली आहे, मोहीम सुरू केली त्याबद्दल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा सुधीर भाऊ, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी बोलत होतो की सर्वसामान्यांनी वीज बिलं भरायची कशी? यामध्ये सगळ्यात मोठा घटक आहे तो म्हणजे शेतकरी. एखाद्या वेळेला घरात वीज नसली चार आठ दिवस चालू शकेल, पण या दिवसांमध्ये आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लावणे लावण करायची असते किंवा इतर शेतकऱ्यांची, विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची छोटी मोठी कामं आहेत. उन्हाळा आता सुरू होणार आहे आणि या सगळ्या बाबतीमध्ये जर वीज बिल, मोटरची वीज जर कट केली तर मात्र त्या शेतकऱ्यांनी करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराष्ट्रासमोरचा.
प्रश्न तर आहेच ना, कारण शेवटी संविधानामध्ये सुद्धा डायरेक्टिव्ह मध्ये विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डायरेक्टिव्ह सेक्शन फोर्टी वन मध्ये स्पष्ट लिहिलं आहे की कोणतीही चूक नसताना एखाद्या समूहावर, वर्गावर, जनतेच्या जीवनामध्ये हलाखीचं आणि कष्टाचं जीवन येत असेल तर कल्याणकारी राज्याचे राज्यप्रमुख म्हणून त्यांनी जनतेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
या कोरोनामध्ये त्या कष्ट करणाऱ्यांची तर काही चूक नव्हती ना, ॲटो चालवणार आहे त्याची काय चूक होती हो?
हम्म
आपण सांगितलं लॉकडाऊन करा, ॲटो बंद ठेवा, त्यांनी विजेचं बिल कसं भरायचं?
बरोबर. हम्म
आपण शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही भाजी बाजारात भाजी विकायला येऊ नका, धान्य बाजार आम्ही बंद ठेवतो, शेतकऱ्यांना जे त्यांना आवश्यक आहे त्या वस्तूची दुकानं बंद होती, अशा अनेक गोष्टी आहेत, मी त्याच्यावर विस्तृत जाणार नाही.
हम्म
आम्ही सांगितलं, त्यांनी साथ दिली, आता आमची जबाबदारी आहे ना त्यांना साथ देण्याची.
बरोबर.
आणि तुम्ही ठेकेदारांसाठी पैसे आहे, रस्त्यांसाठी पैसे आहे, पण गरीब जनता रस्त्यावर येऊ नये यासाठी तुमच्याकडे पैसे नाही. उद्योगपतींना तुम्ही ड्युटी माफ केली, केली पाहिजे, उद्योगाची प्रगती झाली पाहिजे, पण उद्योगपतींना ड्युटी माफ करत असताना, वीज शुल्क माफ करत असताना यांना विजेच्या बिलामध्ये सवलत देण्याच्या ऐवजी जर तुम्ही एक एप्रिल दोन हजार वीस ला शून्य ते शंभर युनिटच्या मागे चाळीस पैसे पर युनिट वाढवता, मला तर वाटतं की आता यापेक्षा अन्याय कुणी करणारा असू शकत नाही.
हम्म हम्म
आणि तीन तिगाडा काम बिघाडा हे लहानपणी आम्ही म्हणायचो, यांचे तेहतीस कॅबिनेट मंत्री, तेहतीस, तर काम बिघाड, तीन तिगाडा काम बिगाडा और महाराष्ट्र का पुरा बिगाडा, असे डबल तीन आहे यांच्या मंत्रिमंडळात.
हम्म हम्म
मला वाटतं की यांनी या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशीलतेने निर्णय केला पाहिजे. आवश्यकता असेल तर विरोधी पक्ष नेत्यांशी चर्चा केली पाहिजे.
हम्म
आम्ही सर्वजण एकत्र येऊन या महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या जनतेच्या संकटात पाठीशी आहोत ही भावना केली पाहिजे. हे ठीक आहे, सरकार आहे, किंग can do any.
अगदी सुधीर भाऊ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता नेहमीच भाजप टीका करत आलेला आहे, तीन तिगाडा काम बिगाडा. सरकारच्या मंत्र्यांमध्ये किंवा तीन पक्षांचे जे मंत्रिमंडळामध्ये नेते आहेत त्यांच्यामध्ये समन्वय नाही असं वाटतं, कारण मुख्यमंत्र्यांनी या विषयावर कधी भाष्य केलेलं नाहीये किंवा आज प्रसारमाध्यमांनी ज्यावेळेला प्रश्न विचारला नितीन राऊत यांना त्यावेळेला सुद्धा त्यांनी उत्तर देणं टाळलं. कुठेतरी सुसंवाद नाही आहे किंवा समन्वयाचा अभाव दिसतोय मंत्रिमंडळामध्ये?
मला वाटतं की एक उन्मत्तपणा, हा उन्मत्तपणा आहे की देखो जनता ने तो बीजेपी शिवसेना को चुन के दिया था, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे एकशे एकसष्ट आमदार आणि दोन कोटी तीस लक्ष अठ्ठावन्न हजार पाचशे पंचवीस मतं जनतेने दिली. यांना वाटतं की पहा युद्ध त्यांनी जिंकलं आणि तहात मात्र विजय आमचा झाला. आणि जनतेला ते गृहीत धरून आहे, जनतेला गृहीत धरून काहीही आपण जनतेचं नुकसान केलं तरी आमचं काहीच बिघडू शकत नाही, ही एक भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आहे आणि त्या भावनेपोटी ते जनतेचा आवाज ऐकूच शकत नाही.
हम्म
आणि जसं मी सांगितलं त्यांनी कानावर सुद्धा मास्क घातला आहे आणि हा मास्क त्यांचा पाच लेअरचा दिसताय की त्यांना ऐकूच जात नाहीये. कधी गरिबांमध्ये जाऊन या बरं जरा, ठीक आहे आमची सिक्युरिटी काढली तुम्ही, तुमची सिक्युरिटी काढून जरा गावात जाऊन या, मग समजेल तुम्हाला. आमची काढली, आम्ही जातोच आहे जनतेत, जनता आमच्यापाशी आपला आक्रोश व्यक्त करताय, डोळ्यात पाणी आणताय, त्या झोपडीतून आवाज येत आहे, भाऊ काहीतरी करा हो, विजेचं बिल आम्ही कसं भरायचं, चिंतेत आहे.
हम्म हम्म हम्म
यांना चिंता आहे फक्त आपल्या सत्तेची, खुर्चीची.
अगदी सुधीर भाऊ, छोटासा एक शेवटचा प्रश्न आहे. भाजपचं आता पुढचं पाऊल काय असणार आहे? भाजपनं अनेक वेळा वीज बिलवाढीच्या विरोधामध्ये आंदोलनं केली आहेत, रस्त्यावर सुद्धा उतरली आहे. आता जो तुघलकी निर्णय काढलाय यावर भाजपचं पुढचं पाऊल काय असेल?
नाही, याच्या संदर्भात मी माननीय प्रदेश अध्यक्ष आणि माननीय विरोधी पक्षनेते देवेंद्रजी यांच्याशी काही दिवसापूर्वी ही चर्चा केली की जनतेला भारतीय जनता पार्टीकडून खूप अपेक्षा आहे की आम्ही हा संघर्ष जो केला यामध्ये संघर्षाला तीव्र केलं पाहिजे.
हम्म हम्म
आम्ही आंदोलन केलं, दोनदा केले, पण हे सरकार जसं कोरोनाचा व्हायरसला दोनदा वॅक्सिन द्यावं लागतं, या सरकारला दोन आंदोलनाच्या वॅक्सिननी होत नाही.
हम्म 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 हम्म
याला जरा पंधरा वीस आंदोलनं या माध्यमातून केली पाहिजे. आणि शेवटचं आंदोलन की जनतेला जाहीर चौकात मग प्रतिज्ञा दिली पाहिजे की या सरकारला शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही साथ देणार नाही.
हम्म
काय सरकार आहे हो, अंधेर नगरी सरकार आहे, तुघलक सुद्धा कमी पडेल असं सरकार आहे. काय जनतेला जर आपण या क्षणामध्ये वीज बिलामध्ये काही कन्सेशन दिलं, काही माफी दिली, आणि तेही गरिबांना मागतोय ना आपण, काही आम्ही ही माफी नेत्यांसाठी.
अगदी अगदी त्यामुळे सुधीर भाऊ, आता भाजप आंदोलन करतंय, नागरिक सुद्धा कंटाळलेले आहेत, सरकार पुढे विनवण्या करून महावितरणचे अधिकारी दाद द्यायला तयार नाहीत. आता तरी किमान सरकारचे ऊर्जा मंत्र्यांचे डोळे उघडावेत एवढीच किमान अपेक्षा. धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात, वेळात वेळ काढून या सगळ्या विषयांवर चर्चा केली त्याबद्दल.